फुगलेली खस्ता मटार कचोरी तयार झालेली आहे. ही मटार कचोरी मी मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून बनवलेली. आता या कचोरीवरून आपण बारीक शेव टाकूया. तर बघू शकता, अगदी छान अशी बाजारात मिळते तशी मटार कचोरी छान तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटार कचोरी बनवणार आहे आणि तीही गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर इथे मी वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बरोबर या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर बघा, इथे बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी त्याच सेम वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. आणि याच्यामध्ये रवा घातला म्हणजे काय होतं, कचोरी आहे ती अगदी खस्ता बनते. आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा आहे तो असा हातावरती चोळून टाकायचा आहे, म्हणजे याचा वास छान येतो. इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तर एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी तेल गरम न करताच याच्यामध्ये टाकत आहे. तर इथे बरोबर या चमच्याने 2 चमचे तेल ओतणार आहे. तेल ओतलं म्हणजे काय होतं, कचोरी आहे ती अगदी खस्ता बनते. गरम न करताच ओतायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये जे आपण तेल घातलेलं आहे ना, ते अगदी सर्व गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, असं दोन्ही हाताच्या मध्ये असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल आहे ते गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लागलं जातं आणि हे खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता, सर्व तेल आहे ना ते व्यवस्थित सर्व गव्हाच्या पिठाला लावलेलं आहे. असं चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं तेल लागलं जातं. आणि आता जर हे गव्हाचं पीठ असं हातात घेतलं ना तर याची मूठ बनत आहे, म्हणजे आपलं जे मोहन आहे ना ते व्यवस्थित गव्हाच्या पिठाला लागलेलं आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. तर इथे मी एका ग्लासला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे, कणिक मळून घ्यायची आहे. तर ज्यावेळेस आपण कचोरी करतो ना त्यावेळेस गव्हाच्या पिठाची कचोरी बनवताना आपण एकदम असं सॉफ्ट गोळा मळून घ्यायचा आहे, कणिक मळून घ्यायची आहे. तर असंच थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया.
मी अगदी सॉफ्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. जशी आपण चपातीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने मळून घ्यायची आहे. आणि ही कणिक मळण्यासाठी मी इथे एका ग्लासला थोडं कमी पाणी घेतलेलं होतं, तर पाव ग्लास पाणी याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण गरा घातलेला आहे, त्याच्यामुळे गरा चांगला भिजण्यासाठी आणि कणिक ही अजून सॉफ्ट होण्यासाठी आपण याच्यामध्ये ना आपण ही कणिक आहे ती भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर याच्यावरती मी थोडंसं तेल ओतलेलं आहे, जेणेकरून या कणकेवरती असं कोटिंग येऊ नये किंवा वरून अशी कणिक आहे ती वाळू नये म्हणून असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि ही कणिक आहे ती 20 मिनिट ते 30 मिनिट झाकून ठेवायची आहे. तर ही असं डब्बा ठेवून झाकून ठेवलेली आहे. आपली कचोरीची कणिक भिजत आहे ना तोपर्यंत आपण कचोरीत घालण्यासाठी सारण किंवा स्टफिंग असतं ना आतलं ते बनवून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 छोटे चमचे बडीशेप घेतलेली आहे, 1 छोटा चमचा धने, इथे मी 15 काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 छोटा चमचा जिरे. हे मसाले आहेत ना ते अगदी कमी गॅसवरती याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत किंवा याच्यातला ओलसरपणा कमी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे मी मिनिटभर भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून थंड करून घेणार आहे. 1 चमच्यावर तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं कट करून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे थोडंसं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मिनिटभर आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर परतली की इथे मी 1 वाटी ताजे हिरवे मटार घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा साखर टाकते आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि हेही आपल्याला कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे आपण मीठ टाकलेलं होतं ना त्याच्यामुळे याला पाणी सुटलं जातं आणि याच्यामध्ये आपण साखरही टाकलेली आहे त्याच्यामुळेही पाणी सुटतं. तर आता आपल्याला हे मटार आहेत ना शिजवून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती मी असं झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती आपल्याला मटार चांगले शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि चेक करून पाहायचं आहे मटार शिजले आहेत का ते. तरी थोडेसे मटार घेऊन मी पाहते शिजले आहेत का. तर इथे बघू शकता अगदी छान असं मटार शिजलेलं आहे. मटार शिजण्यासाठी फार काही वेळ लागत नाही. तर इथे आता हे मटार आहेत ना ते आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर आता मी गॅस बंद करते.
इथे आपले मसालेही चांगले थंड झालेले आहेत, त्याचबरोबर हा शिजवून घेतलेला वाटाणाही आपला चांगला थंड झालेला आहे. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, मिक्सरचं भांडं घेऊन हे भाजून घेतलेले मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर बारीक करताना ऑन ऑफ मोडवरती बारीक करायचे, जास्त अगदी बारीक पावडर नाही बनवायची. बघा, अशा पद्धतीने मसाले बारीक करून घेतलेले आहेत. अगदी जास्त पावडर न बनवता असं जाडसर ठेवायचं आहे. आपण जी विकतची कचोरी खातो ना, त्याच्यामध्ये पण असेच जाडसर मसाले घातल्या. भांड्यामध्ये हे थंड झालेले मटार, आलं मिरची आहे ना, तीही टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर मटार ही बारीक करताना जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसर ठेवायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मटार, हिरवी मिरची आणि आलं होतं ना, ते अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. जास्तही एकदम असं बारीक पेस्ट न बनवता अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर आपण आता हे जे मसाले बारीक करून घेतलेले आहेत ना, ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे मी एक छोटा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, तीही टाकून व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मटार कचोरीसाठीचं Tasty असं मटार स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि बरोबर अर्धा तासानंतर इथे बघू शकता आपली कणिक ही अजून सॉफ्ट झालेली आहे आणि याच्यावरती अजिबात कोटिंग आलेलं नाही. तर अजून एकदा ही कणिक आहे ती चांगली मळून घेऊया. बघू शकता अगदी सॉफ्ट अशी कणिक तयार झालेली आहे. मैदा आपल्या शरीरासाठी अनहेल्दी असतो, त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाची ही कचोरी बनवू शकतो. तर या कणकेतून कचोरी बनवण्यासाठी थोडासा छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. तर एवढ्या आकाराचा आपण गोळा साधारणतः काढायचा आहे आणि आपण याची वाटी बनवून घ्यायची आहे. जशी आपण पुरणपोळीसाठी पुरण भरून घेतो ना, त्याच पद्धतीने इथं वाटी बनवून घ्यायची आहे. वाटी बनवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये मटारचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बसेल एवढं, जेवढं जास्त भरता येईल तेवढं स्टफिंग भरून घ्यायचं. तर इथे मी 2 चमचे मटारचं स्टफिंग भरलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणाचा उंडा बनवतो ना, त्याच पद्धतीने अशा पद्धतीने चिमट देऊन घ्यायची आहे सर्व बाजूनी. असं स्टफिंग थोडंसं आत सारायचं आहे.
आणि अशा पद्धतीने सर्व बाजूने उचलून इथे जे एक्स्ट्राची कणिक आहे ना ती काढून आपण अशा पद्धतीने गोल गोल फिरवून एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची आहे. आणि ते अगदी चांगलं चिमट देऊन घ्यायची आहे, म्हणजे स्टफिंग बाहेर येत नाही. आणि हे हलकंसं असं चपटं करायचं आहे. कचोरी असते ती अशा पद्धतीने चपटीच असते आणि तेलामध्ये सोडली म्हणजे ती फुगली जाते. तर बघू शकता अशा पद्धतीने चपटं करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या बनवून घेते. मी जेवढं प्रमाण घेतलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर 7 कचोऱ्या झालेल्या आहेत आणि आपलं सारण आणि कणिक दोन्हीही अगदी मापात झालेलं आहे. तुम्हीही जेवढं मी प्रमाण घेतलेलं होतं त्याप्रमाणे केलं तर एवढ्याच कचोऱ्या होतील, किंवा जर एखादी वाटी आहे ती लहान मोठी असेल तर एखाद दुसरी कचोरी कमी किंवा जास्त होऊ शकते. आता ह्या तयार करून घेतलेल्या कचोऱ्या आपण तळून घेऊया. इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे, जास्तही अगदी कडक गरम केलेलं नाही किंवा अगदी कमी गरमही नाही, मीडियम गरम केलेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये कचोऱ्या सोडून घेते. तर याच्यामध्ये बसतील एवढ्या कचोऱ्या टाकायच्या आहेत, अगदी जास्तही गर्दी करायची नाही. तर इथे मी बरोबर 3 कचोऱ्या टाकलेल्या आहेत आणि कचोरी टाकली की लगेच कचोरीला हलवायचं नाही, कचोरीला आपोआप सेट होऊ द्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला कचोरी आहे ती चांगली तळून घ्यायची आहे. की आता 1-2 मिनिट झालेले आहेत. आता मी ही कचोरी आहे ती उलटी करून पाहते. तर इथे बघू शकता या खालच्या साईडनी कचोरी आहे ती व्यवस्थित सेट झालेली आहे आणि सर्व कचोऱ्या आपण कमी गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. शकता दोन्ही साईडनी कचोऱ्या आहेत ना त्या अगदी सोनेरी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि ते बघू शकता अगदी टम्म अशी कचोरी फुगलेली आहे. आता ही कचोरी आहे ना ती प्लेटमध्ये काढून घेते आणि ज्या राहिलेल्या कचोऱ्या आहेत ना त्याही अगदी अशाच पद्धतीने सोनेरी कलर येईपर्यंत चांगल्या तळून घेणार आहे. इथे बघू शकता एकूण एक कचोरी आहे ती अगदी छान सोनेरी कलर येईपर्यंत तळलेली आहे आणि छान अशी टम्म फुगलेलीही आहे. इथे बघू शकता सर्व मटार कचोरी अगदी छान सोनेरी कलर येईपर्यंत तळलेले आहेत. इथे बघू शकता मटार कचोरीला आतून चांगले लेयर्स आलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर असं स्टफिंगही आहे. तर इथे आपली मटार कचोरी छान तयार झालेली आहे. आता ही मटार कचोरी आहे ना, ती चिंचेच्या चटणीबरोबर खाल्ली जाते किंवा मग हिरवी चटणी असते त्याच्याबरोबर खाल्ली जाते. इथे मी चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे. आता या कचोरीवरून आपण बारीक शेव टाकूया. बाजारात मिळते तशी खस्ता मटार कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला ही मटार कचोरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.